रात्री दरम्यान वयोवृद्ध फिर्यादीची बॅग बळजबरीने हिसकावून पळून जाणाऱ्या अनोळखी आरोपितांना अटक करून गुन्ह्यातील चोरी गेलेला संपूर्ण शंभर टक्के मुद्देमाल हस्तगत करून जबरी चोरीचा गुन्हा चोवीस तासात उघडकीस आणण्याबाबत. पोलीस स्टेशन सिटी कोतवाली अकोला येथे फिर्यादी नामे ठाकूरदास गिरजदास नागवानी, वय त्र्याहत्तर वर्ष, राहणार सिंधी कॅम्प, अकोला यांनी रिपोर्ट दिला की दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी फिर्यादी हे त्यांची मोटारसायकलने इंटक ऑफिससमोर खोलेश्वर अकोला येथून जात असताना दोन अनोळखी इसमांनी मोटारसायकलने फिर्यादी याच्या विरुद्ध दिशेने येऊन फिर्यादीला अडकवले व फिर्यादीच्या जवळ असलेली काळ्या रंगाची बॅग, ज्यामध्ये नगदी तेरा हजार पाचशे रुपये, शंभर अमेरिकन डॉलरच्या आठ नोटा व इतर कागदपत्र असे होते, ती बॅग बळजबरीने हिसकावून नेले. यावरून फिर्यादीने आरडाओरडा केली असता दोन्ही अनोळखी इसमे त्याची मोटारसायकलने घटनास्थळावरून पळून गेले. अशा फिर्यादीच्या रिपोर्टवरून अपराध क्रमांक एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे नऊ चार तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करून तपासात घेतला. सदर गुन्ह्याच्या तपासात गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीवरून पोलीस स्टेशन सिटी कोतवाली येथील डी बी पथकाने सदर गुन्ह्यात आरोपी नामे मनोज कालीचरण लुडेरे, वय वीस वर्ष, राहणार बापूनगर, अकोट फाईल, अकोला, रोहित साहेबराव इंगोले, वय एकोणीस वर्ष, राहणार मलकापूर, अंश मनीष पटेकर, वय वीस, राहणार बंजारा कॉलनी, बलोदे लेआउट, अकोला यांना निष्पन्न करून आरोपितांकडून गुन्ह्यात चोरी गेलेले नगदी तेरा हजार पाचशे रुपये, शंभर अमेरिकन डॉलरच्या आठ नोटा, भारतीय किंमतनुसार किंमत अंदाजे सत्तर हजार रुपये व गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटारसायकली किंमत अंदाजे एक लाख रुपये असा एकूण एक लाख त्र्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून चोवीस तासाच्या आत सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक बच्चन सिंग साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग अकोला श्री सतीश कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाने पोलीस निरीक्षक सुनील किनगे, पोलीस उपनिरीक्षक बाळू पवार, पोलीस हवालदार अश्विन सिरसाट, पोलीस हवालदार अजय भटकर, पोलीस हवालदार ख्वाजा शेख, पोलीस हवालदार किशोर येऊल व पोलीस कॉन्स्टेबल निलेश बुंदे यांनी केली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.